माझी भूमिका सगळ्यांना माहीत होती, माझ्यासाठी सोडावी लागली नाहीये, मला पक्षाने डिक्लेअर केल्यामुळे मला ती लढावी लागली, असं ते चित्र आहे. आता युतीमध्ये मलाच जागा नाही कुठली लढण्यासाठी, त्यामुळे मी विधान परिषदेवर आहे.
लोकसभा निवडणुकीत भाजपने दोन वेळा निवडून आलेल्या Pritam Munde यांना बाजूला करत pankaja munde यांना उमेदवारी दिली. pankaja munde यांचा बीड लोकसभा मतदारसंघात पराभव झाला. त्यानंतर pankaja mundeंना विधान परिषदेवर पाठवण्यात आलं. पण आता pritam munde विधानसभा निवडणूक लढवणार की नाही, पक्ष संघटनेत काम करणार का, अशा चर्चा सुरू झाल्या. Pritam munde यांच्या पुढच्या राजकीय वाटचालीबद्दल pankaja munde यांनी भाष्य केलंय. Pritam munde विधानसभा निवडणूक लढवणार का आणि लढवणार असतील तर कोणत्या मतदारसंघातून लढवणार या प्रश्नाला उत्तर देताना pankaja munde म्हणाल्या की यावर कुठलंही भाष्य मी आत्ता करू शकत नाही. माझी भूमिका सगळ्यांना माहिती होती, माझ्यासाठी सोडावी लागलेली नाही, माझी घोषणा केल्यामुळे मला ती लढावी लागले असं ते चित्र आहे. आमच्यामध्ये विषय चर्चेत नाही, पक्ष जो निर्णय घेईल. आता युतीमध्ये मला जागा नाही कुठली लढण्यासाठी, त्यामुळे मी विधान परिषदेवर आहे. जेव्हा असा विषय येईल, लढवायची गरज असेल तेव्हा लढू, जेव्हा संघटनेचं काम करण्याची गरज असेल तेव्हा संघटनेचं काम करू. 5 वर्ष मी देखील संघटनेचं काम केलंय. आमच्या कुटुंबावर भाजपचे पिढ्यानपिढ्याचे संस्कार आहेत. जो निर्णय घ्यावा लागेल तो योग्य वेळी घेऊ, असं pankaja munde म्हणाल्यात.
एक महत्वाचा मुद्दा चर्चेत आला की विधानसभा निवडणुका आहेत. Pritam munde या तुमच्या भगिनी ज्या लोकसभेला दोन वेळेला विक्रमी मतांनी निवडून आल्या होत्या, मात्र त्यांना तुमच्यासाठी जागा सोडावी लागली. आता संसदीय राजकारणातून बाहेर आहेत, तर येणाऱ्या आगामी विधानसभेमध्ये त्या काही लढणार आहेत का? लढल्या तर त्या कोणत्या मतदारसंघात?
याच्यावर मी कुठलेही भाष्य आत्ता करू शकत नाही. माझी भूमिका सगळ्यांना माहीत होती, माझ्यासाठी सोडावी लागली नाहीये, मला पक्षाने डिक्लेअर केल्यामुळे मला ती लढावी लागली, असं ते चित्र आहे. तर त्यामध्ये आमच्यामध्ये काही विषय चर्चेत नाही. पक्ष जो निर्णय घेईल, आता युतीमध्ये मलाच जागा नाही कुठली लढण्यासाठी, त्यामुळे मी विधान परिषदेवर आहे. विषय जेव्हा असा येईल, जेव्हा लढवायची गरज असेल तेव्हा लढू, जेव्हा संघटनेचं काम करायची गरज असेल तेव्हा संघटनेचं काम करू. 5 वर्ष मी देखील संघटनेचं काम केलेलं आहे आणि आमच्यामध्ये त्या प्रकारे आमच्या घरावर ते भारतीय जनता पार्टीचे वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्याचे संस्कार आहेत. त्यामुळे जो निर्णय त्यावेळी योग्य वेळी घ्यावा लागेल त्या त्यावेळी तो.
तुम्ही काही पक्षाकडे इच्छा व्यक्त केली आहे त्या संदर्भात?
नाही, अशी कुठली इच्छा मी कधी स्वतःसाठी केली नाही आणि आता काही करण्याचं मला कुठे कारण वाटलं तर नक्की करेल.
भाजपच्या राष्ट्रीय सचिव असलेल्या pankaja munde यांना बीड लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली होती. त्यांच्या विरोधात शरद पवारांनी बजरंग सोनावणे यांना उमेदवारी दिली होती. मराठा ओबीसी आरक्षणाचा मुद्दा गाजत असलेल्या या मतदारसंघात Pankaja मुंडेंना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. नंतर ओबीसी समुदायाकडून येत असलेल्या पंकजा यांना भाजपने विधान परिषदेवर पाठवलं. यातून भाजपने परळी विधानसभा मतदारसंघातला पेच सोडवण्याचा प्रयत्न केला. 2019च्या विधानसभा निवडणुकीत pankaja munde Parli मतदारसंघातून लढल्या होत्या. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे dhananjay munde यांनी त्यांचा पराभव केला होता. त्यानंतर आता pankaja मुंडेंना उमेदवारी जाहीर केल्यामुळे निर्माण झालेल्या या नव्या प्रश्नावर भाजपची भूमिका काय असेल हे पाहण्यासारखं असणार आहे. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय, खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आतापर्यंत जर का Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Lokmat.